नमो बुद्धाय, जय भीम. आज DISHA SOCIAL MEDIAच्या स्टुडिओमध्ये गेली 35 वर्ष सामाजिक काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या प्रमिला मांजलकर ह्या आलेल्या आहेत आणि त्यांच्याकडून त्यांच्या कार्याच्या संदर्भात एक धावती मुलाखत आपण त्यांच्याशी करत आहोत. जय भीम.
नमस्ते, जय भीम.
ताई, आपण गेली 25 वर्ष महिलांच्या प्रश्नावरती काम करत आहात, तर कुठल्याही चळवळीला एक नेतृत्व असावं लागतं, एक बॅनर असावा लागतो.
बरोबर.
तर तुम्ही कोणत्या बॅनर खाली हे काम करता?
हे आम्ही कुठल्या बॅनरखाली किंवा राजकीय नेत्यांच्या खाली नाही, तर ही आमची एक अखिल भारतीय जनवादी महिला संघटना आहे आणि त्याच्या आता सध्याला केंद्र कमिटीच्या मरियम ढवळे सचिव आहेत आणि सोनिया गिल आहेत, त्या उपाध्यक्ष आहेत या संघटनेच्या. प्राची हातिवलेकर हे राज्याच्या सचिव आहेत. तर आमची महिला संघटना स्वतंत्रपणे लढा देत असते आणि लढते महिलांसाठी.
ओके, बरं. आत्तापर्यंत 35 वर्ष तुम्ही काम करत आहात. सोनिया गिल ह्या मुंबईमध्ये प्रसिद्ध एक महिला कार्यकर्ते म्हणून आहेत.
बरोबर.
कारण त्या या भारताच्या समाजकारण, राजकारण, अर्थकारणाच्या खास प्लॅटफॉर्मवरती ज्यांनी आपला ठसा उमटवला त्या अहिल्याताई रांगणेकरांच्या मुशीत त्या तयार झालेल्या कार्यकर्त्या असल्यामुळे हुशार आहेत, त्यांच्याबद्दल प्रश्नच नाही. आणि त्या मुंबईच्या सेक्रेटरी आहेत.
नाही, राज्याच्या आता हे आहेत.
राज्याच्या त्या सेक्रेटरी म्हणजे उपाध्यक्ष आहेत.
उपाध्यक्ष.
तर हे बऱ्याच वेळा तुम्ही महिलांचे प्रश्न घेऊन या मुंबई शहरामध्ये तुम्ही सातत्याने कार्य करत आहात. तर महिलांचे जे प्रश्न जे आहेत की बऱ्याचशा ठिकाणी जे पोलीस स्टेशन आलं की कोर्ट आलं आणि पोलीस स्टेशन म्हटलं की शक्यतो सर्वसामान्य कार्यकर्त्या, सामाजिक किंवा एखाद्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्या असल्या की त्यांना जास्त सहकार्य पोलिसांचं मिळत नाही, हे लोकांचा अनुभव आहे. मग तुम्हाला जर पोलीस स्टेशनला किंवा कोर्टामध्ये जर एखाद्या अडचणी निर्माण झाल्या तर तुम्हाला मदत कोण करतो?
हां, आम्हाला असं कधी झालंच नाही की पोलीस स्टेशन किंवा कोर्ट, काय कोर्टामध्ये सुद्धा आपल्या जनवादीच्या कार्यकर्ते आहेत, त्या वकील आहेत, आपल्या ओळखीच्या वकील आहेत की जेणेकरून त्या कमीत कमीत पैशामध्ये आपल्या महिलांची कामं करतात, म्हणजे सहानुभूतीदार आहेत.
अच्छा. हां.
त्यामुळे आम्हाला असा काही प्रश्न नाही येत आहे त्या त्या विषयावरती. दुसरी गोष्ट, जास्त करून आम्ही स्थानिक प्रश्नावरती कामं करतो.
अच्छा.
स्थानिक प्रश्न असे असतात महिलांचे की जेणेकरून महागाई, रेशन, शिवाय स्थानिक म्हणजे साफसफाईचं, गटाराचं, ह्या अशा काही गोष्टी असतात.
हां, हां, हां.
त्यांच्याकडे BMC म्हणा किंवा काय लक्ष देत नाहीत.
अच्छा.
काय किंवा काही काही वेळे लोकांच्या इकडे भरपूर काही घाण होते, साफसफाईला येतच नाहीत. BMC कामगार उलटे सुलटे बोलतात, त्यामुळे ते येत नाहीत. मग आपण काय करतो की लेखी जे एखादा अर्ज देऊन, लेटर देऊन, आपण त्या डिपार्टमेंटला लेटर देऊन त्यांना आपण मागणी करतो की बाबा इथे व्यवस्थित साफसफाई झाली पाहिजे किंवा रोगराई होता कामा नये.
ओके. बरं, मी काय म्हणतो, या स्थानिक म्हणजे झोपडपट्टीचे प्रश्न असो, BIT BDD चाळीचे असो, तिथे तुम्ही छोटी मोठी आंदोलनं करत असता.
हो, कसले बी.
परंतु तुमच्या संस्थेचा मेन जो साचा आहे तो महिलाच्या वरती होणारे अन्याय अत्याचार किंवा बऱ्याचशा ज्या विवाहित महिला ज्या आहेत त्यांना होणारा सासरचा डाच किंवा नवऱ्याकडून होणारी त्याची अवहेलना. तर आतापर्यंत तुम्ही ह्या जनवादी महिला आघाडीमध्ये सक्रिय झाल्यापासून तरी किती अंदाजे म्हणजे?
भरपूर केशी, भरपूर म्हणजे केशींचं काय आपण बोलूच शकत नाही, कारण ही संघटना आत्ता सध्या पूर्ण मुंबईमध्ये कार्यरत आहे.
हां, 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 हां,
मग प्रत्येक विभागामध्ये केसेसचे वार असतात, त्या टायमाला तिथे त्या आपल्या कार्यकर्ते असतात, त्या तिथे असतात.
हां, हां, हां,
आता उदाहरणार्थ याला बेलापूरला आपला एक विभाग आहे, तिथं रेखा देशपांडे आणि त्रिशुला कांबळे ह्या काम करतात.
हां. अच्छा.
त्यांचे केसेसचे वार असतात की बाबा ह्या वारी फक्त आम्ही केसेस घेतल्या जातो, बाकीच्या वारी आपलं महिला संघटनेचं काम. तर असे भरपूर अनेक प्रश्न आलेले आहेत आणि अनेक प्रश्न आम्ही ते सॉल्व केलेले आहेत.
हं.
म्हणजे इथून पुण्यालासुद्धा एखादी बाईचा नवरा आहे आणि ती आपल्या माहेरी राहते इकडे, तर अशी पण आम्ही केस ती हँडल केलेली आहे आपल्या तिकडच्या कार्यकर्त्यांना सांगून.
ओके. हां.
काय मग 23 राज्यामध्ये आपली महिला संघटना कार्यरत आहे.
बरं, ठीक आहे. आता प्रामुख्याने तुमचं वास्तव्य मुंबईला आहे. मुंबईच्या कानाकोपऱ्यामध्ये समजा एखाद्या स्त्रीला किंवा एखाद्या विवाहित स्त्रीला किंवा एखाद्या विधूर स्त्रीला किंवा एखाद्या वेगळ्या प्रकारचे एखादा मानसिक शारीरिक त्रास होत असेल आणि ती महिला तुमच्या संघटनेपर्यंत जर आपला न्याय मिळण्यासाठी सहकार्यासाठी तिला यावं असं वाटत असेल तर तिने कुठे यावं तुमचं भेटण्याचं?
येतात ना. आपलं भेटण्याचं ठिकाण म्हणजे आम्ही ज्या विभागात काम करतो त्या विभागातली महिला असेल तर ती आमच्या घरी येऊ शकते.
अच्छा.
दुसरी गोष्ट, इथे गोपाळनगरच्या इथे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची मी मेंबर आहे स्वतः, तर तिथे एक ऑफिस आहे त्यांचं राज्याचं.
हां, हां. अच्छा, अच्छा.
हां, तर त्या राज्याच्या ऑफिसमध्ये आम्ही बुधवारच्या कधीतरी केसे असल्या लांबच्या तर आम्ही तिथे घेऊन बसवतो.
हां.
का तर व्हीटीला एवढ्या लांब येऊ नये म्हणून जवळच्या जवळ आपल्या ह्या वरली विभाग किंवा दादर अशा या जवळच्या आसपास एरियातून जर एखादी केस आली तर आम्ही तिला तिथं बोलवतो.
हं. अर्थात म्हणजे तुम्ही आता जे काम करत आहात महिलांसंदर्भात किंवा जनरल प्रश्नावरती, तर त्या चळवळीशी तुम्ही एक निष्ठावंत आहात आणि 35 वर्षे म्हणजे काय सामान्य नव्हे. एखाद्या राजकीय पक्षामध्ये तुम्ही जर काम केलं असता तर कदाचित नगरसेविका म्हणून पण झाला असाल.
बरोबर.
तर तुम्हाला अनुभव चांगला आहे, म्हणजे ह्या तुम्ही धन्य आहात ह्या.
हो,
अच्छा, दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ह्या जनवादी महिला संघटनेमध्ये तुम्हाला येण्यासाठी प्रवृत्त म्हणजे काय कोणाला तरी शिडी लागते ना, डायरेक्ट कोण पण कुठे जात नाही.
बरोबर. नाही,
तर तुम्ही जॉईंट तुम्हाला होण्यासाठी मोलाचं सहकार्य कोणाचं लाभलं?
सांगते. मी ज्यावेळी वरलीमध्ये राहत होते तेव्हा माझी मुलं खूप लहान होती. माझा लास्ट नंबर मुलगा 2-2.5 वर्षाचा होता.
हां
आणि शेवंताबाई जाधव हे त्यांना आपण अध्यक्ष म्हणतो, या वरलीत राहत होत्या आमच्या शेजारी.
हां
आणि तिने मला म्हणजे या संघटनेत ये म्हणून सभासद हो, तेव्हा जी आता मी पावती फाडली तुमची, ती पावती माझी तिने फाडली आणि म्हणाली की सभासद हो. पण तिथे आपल्या सोनिया गिल आणि तुम्हाला माहिती असेल जे आता संसदमध्ये आहे काय ते सुहासिनी अल्ली, या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेत्या आहेत त्या.
हां अच्छा, हां,
हां, त्या प्रथम आल्या होत्या कशासाठी, तर अध्यक्षबाईच्या भावजईच्या पिटिकेससाठी आपल्या विभागामध्ये आल्या होत्या.
ओके, हो,
आणि त्यांच्या तुलनेने सोनिया आली होती. आणि मग सोनियाने माझं नाव सुचवून सोनियाने मला हळूहळू हळूहळू बाहेर काढली. आणि त्या बाईचे खरोखर अनंत उपकार आहेत की ह्या संघटनेत येऊन मी म्हणजे माझी मी सक्षम होऊन मी हजारो बायकांना तयार केली, हा मला अभिमान आहे.
अच्छा
बाकी या संघटनेत आम्हाला काय पगार देत नाहीत किंवा इकडून तिकडून काय मिळत नाही, पण एवढं समाधान आहे की मी जयभीमवाली आहे. आणि जयभीमवाली असून मला एवढा अभिमान येतो की मी कुणाचं तरी महिलांचं, माझ्या दुःखी सुखी हजार तऱ्हेच्या महिला असतात, त्यांचं मी काम करते. ठीक आहे, माझं शिक्षण कमी आहे तरीसुद्धा मी महिलांना प्रयुक्त करते. अनेक महिला माझ्याकडे येतात.
अच्छा, ठीक आहे. तर ह्या आहेत प्रमिला मांजलकर. गेल्या अनेक वर्ष जनवादी महिला आघाडी महिला संघटनेचे त्या प्रमुख कार्यकर्ते आहेत. मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये त्यांचं एक चांगला वलय आहे आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे शेवंती
जाधव.
जाधव मुटाटकर ह्या एका वरळीच्या जागृत महिलेने त्यांना ह्या जनवादी महिला संघटनेमध्ये आणलं. त्यानंतर स्वतःच्या ते कर्तृत्वाने, कारण प्रत्येकाला हुनर असावे लागते आणि स्वतःच्या कर्तृत्वाने आणि सोनियाजी गिल यांच्या मार्गदर्शनाखाली एक सक्षम लढाऊ कार्यकर्त्या म्हणून आज त्यांची मुंबईमध्ये ओळख आहे आणि छोट्या मोठ्या प्रश्नावरती नेहमी ते जागृत आहेत. अनेक महिलांचे प्रश्न त्यांनी सोडवलेले आहेत. जे प्रश्न त्यांच्याकडून सुटले गेले नाही तर आपल्या वरिष्ठांकडून सोडवण्याच्या ते प्रयत्नात आहेत. त्यांच्या या कार्याला फार फार शुभेच्छा. DISHA SOCIAL MEDIAच्या वतीने फार फार त्यांचं स्वागत करत आहोत. नमो बुद्धाय, जय भीम.
नमो बुद्धाय.